लक्ष्मणजी, या महाराष्ट्राला काय परंपरा आहे? वैचारिक संघर्षाची खूप मोठी परंपरा आहे. तर्क वितर्क या सगळ्याच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये संत काळापासून त्याच्या आधीपासून सुद्धा आपण ते बघत आलेलो आहोत. पण आज महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसातला जो मराठा ओबीसी संघर्ष होता तो वैचारिक पातळीवरती होता, काही ठिकाणी तो रस्त्यावर सुद्धा आला, पण तो जीवघेण्या पातळीवरती येणं हे योग्य आहे का? तुमचं काय मत आहे? जे आरोप लावलेले आहेत ते अतिशय गंभीर आहेत.
हे बघा, मनोज जरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी दिली आणि मग काय झालं, हे एक दोन तीन दोन दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालंय हे एक सनसनाटी निर्माण करणं आणि राजकीय जे प्रश्न आहेत, येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये लोकल बॉडीच्या ज्या निवडणुका आहेत तिथले लोकलचे प्रश्न अनेक आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत. या सगळ्या प्रश्नावरून दुर्लक्ष होणं आणि या गोष्टीवरती चर्चा होणं.
हम्म
विलासजी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की मी एक आंदोलक आहे लक्ष्मण हाके.
हा
लक्ष्मण हाकेवर आतापर्यंत कालचा सुद्धा काल सुद्धा पंढरपुरात हल्ला करण्याचा प्रयत्न झाला.
हम्म
आतापर्यंत दहा वेळा हल्ले झाले झाले म्हणतोय मी विलासजी.
हम्म
आणि माझा एक सहकारी, त्याचे दोन्ही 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 हात मोडले, दोन्ही हात फ्रॅक्चर झाले, त्याचा पाय मोडला, त्याच्या डोक्यामध्ये टाके पडले. पण अशा पद्धतीची चर्चा झालेली आम्ही ऐकली नाही, अशा पद्धतीचा प्रश्न अजेंड्यावर आलेला आम्ही ऐकला नाही.
हम्म
पण एक प्रकरण झालं आणि लगेच मनोज जरांगे पाटलांनी प्रेस काय घेतली आणि लगेच चर्चेच्या रकानीच्या रकानी तुमच्या या मीडियाच्या म्हणजे आम्ही आम्ही ओबीसी बांधव आहोत, आमच्या जीवाला आमच्या जीवाला किंमत नाही का हो विलासजी?
नाही नाही एक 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 मिनिट एक मिनिट तुमचं तुमचं बोला, मी मी माझं म्हणणं मांडतो. आहे, तुमच्या जीवाला सुद्धा किंमत आहे, पण या सगळ्या प्रकरणात ए ए ए एक मिनिट एक मिनिट
का कधी चर्चा झाली नाही? तो माणूस मरता मरता वाचला. पवन करवर नावाचा कार्यकर्ता जीव घेणा हल्ला झाला त्याच्यावरती, अजून त्या आरोपींना बीड जिल्ह्यामध्ये अटक झाली नाही.
हम्म
ओबीसींच्या पोरांच्या जीवाला किंमत नाही का या महाराष्ट्रामध्ये? आणि तुम्ही आगा जे घडलेची नाही, ते आरोपी ज्याच्यावर ज्याच्यावर हे आरोप झालेले आहेत ते कार्यकर्ते कुणाचे, आरोप कोण करतोय आणि लगेच चर्चा काय घडतायत महाराष्ट्रामध्ये?
झालं तुमचं?
म्हणजे आम्हाला किड्या मुंग्याची किंमत आणि यांना मात्र महान कुठल्या तरी तत्ववेत्या विद्वत्या.
कोण म्हणताय तुम्हाला किड्या मुंग्याची किंमत आहे? लक्ष्मण हाकेजी याच याच चॅनेलवरती जेव्हा जेव्हा तुमच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा बातमी केली आहे आणि तुम्ही पाठवलेल्या असतील, आमच्या प्रतिनिधीने पाठवलेले असतील, तेव्हा तेव्हा त्याच्या बातम्या केलेल्या आहेत.
का झाली नाही चर्चा आमच्या लोकांची? का झाली नाही ओबीसी? अरे माझ्यावर दहा वेळा हल्ले झाले.
त्याचा
काय झालं पवन करवरचं? पवन करवरच्या आरोप जे ज्या, ज्या लोकांनी हल्ला केला ते आरोपी अजून मोकाट आहेत, एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला.
लक्ष्मणजी लक्ष्मणजी तुमच्यावरती हल्ला होणं आणि एखाद्या ओबीसी खाली कार्यकर्त्यावरती हल्ला होणं बातमीचं स्वरूप बदलतं.
अरे कार्यकर्त्याच्या जीवाला किंमत नाही का महाराष्ट्रामध्ये?
पहिली गोष्ट, या प्रकरणामध्ये दोन या प्रकरणामध्ये राज्याचे माजी मंत्री असलेल्या यांच्यावर आरोप आहे, त्यामुळे त्याचं गांभीर्य अधिक वाढतं की नाहीये?
हे बघा, महाराष्ट्राची परिस्थिती, महाराष्ट्रामधली राजकीय सामाजिक परिस्थिती,
एका लोकप्रतिनिधीवरती एखाद्या कार्यकर्त्याने व्यक्त केलेली जी भावना खाली असेल, कार्यकर्त्यांनी खाली त्याची भावना व्यक्त करणं आणि एखादं षडयंत्र करून हत्येचा कट रचला असा आरोप करणं गांभीर्य आहे की नाहीये?
मग अटक झाली, गृह विभाग आहे की नाही महाराष्ट्रामध्ये? लावा ना सगळ्या यंत्रणा. आणि अटक झालेली मंडळी त्यांच्या हातामध्ये आहेत आणि आरोप करणारे आणि ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनी आपल्या भूमिका जाहीर केलेल्या आहेत. कोणीही अंडरग्राऊंड नाहीये. त्यामुळे आपण गृह विभागावर विश्वास व्यक्त करणार की नाही करणार?
ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
आमचं म्हणणं एकच आहे की पवनराजे निंबाळकरांचा एक अपवाद सोडता या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ज्या महाराष्ट्राची ओळख आहे या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा, अहो कुठला शहाणा माणूस, कुठला सार्वजनिक क्षेत्रातला माणूस, कुठला विधानसभेचा सदस्य अशा पद्धतीचं कृत्य करू शकतो? अगा जे घडल्याची नाही, साप साप म्हणून भुई बडवायचंय. आणि महाराष्ट्रातलं वातावरण इकडे अजितदादा पवाराच्या सुपुत्राने महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं काही कांड करून ठेवलंय, ती चर्चा राहिली बाजूला. आणि जी घटना घडलीच नाही आणि जे काही आरोप झाले त्या आरोपींना अटक झाले ना. त्यामुळे इथल्या गृह विभागाला काम करू दिलं जावं. ज्या वास्तव ज्या घटना घडलेल्या आहेत त्या प्रश्नावरती तुम्ही आम्ही चर्चा केली गेली पाहिजे ना. काहीतरी उगाच करून कोण विद्वान कोण कुठला माणूस.
ठीक आहे, मी मी विचारतो मी विचारतो मी विचारतो कारण आता या सगळ्या प्रकरणाला राजकीय वळण सुद्धा दिलं जात आहे आणि त्याला जातीय अंगाने सुद्धा पाहिलं जात आहे. मी त्या मुद्द्यावर नंतर येणार आहे, कारण आता हे वैयक्तिक जर काही असेल समजा तर त्याला जातीचा रंग कशासाठी, मी त्याच्यावर विचारतो. कुणाला पटवा तो आवडो न आवडो, कुणाला आवडण्यासाठी कार्यक्रम नाही करत.